नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हची बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आज बावरीनगर येथे अठ्ठावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेची सुरुवात. ईद ए मिलाद निमित्त आज निघाली मुस्लिम बांधवांची मिरवणूक. सात फेब्रुवारीपासून अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाची सुरुवात. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये घाणीचे साम्राज्य. आता बातमीपत्र विस्ताराने. आज दाभड बावरीनगर येथे अठ्ठावीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून आज या परिषदेला सुरुवात झाली. या धम्म परिषदेत महाराष्ट्रातून शंभर भिक्खूची उपस्थिती लाभली आहे.
आज दाभड बावरीनगर येथे अठ्ठावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले असून या परिषदेला आज सुरुवात झाली. या धम्म परिषदेत महाराष्ट्रातून शंभर भिक्खूची उपस्थिती लाभली आहे.
महाराष्ट्र शासनाने दोन हजार सहामध्ये आपल्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे. शासनाने सामाजिक न्याय विभागाने विकासासाठी निधीसुद्धा दिलेला असल्यामुळे नांदेड जिल्हा नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या स विकास क्षेत्राबद्दल सहानुभूती आणि आस्था निर्माण झाली आहे.
आज सकाळी साडेनऊ वाजता भदंत धम्मसेवक महाथेरो यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण व दुपारी चार वाजता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून धम्म मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता भदंत ज्ञानेश्वर महाथेरो यांच्या हस्ते धम्म परिषदेचे उद्घाटन झाले. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी भदंत धम्मसेवक महाथेरो हे होते. सायंकाळी सात वाजता संबोधी ही स्मरणिका व व्ही के भालेराव लिखित बुद्धकालीन बावरी ब्राह्मण आणि बावरी नगरच्या ऐतिहासिक धम्म परिषद या ग्रंथाचे विमोचन झाले. अठ्ठावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला आज सुरुवात झाली आहे. या धम्म परिषदेची जय्यत तयारी सुरू झाली असून या धम्म परिषदेला आजपासूनच उपासक उपासिकांची रांग लागली आहे. या धम्म परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात स्टॉलही उभारण्यात आले आहे. अठ्ठावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद उद्या संपन्न होईल.
ईद ए मिलाद निमित्त आज निजाम कॉलनी श्रीनगर येथून मुस्लिम बांधवाची मिरवणूक निघून I T I Chowk, Shivajinagar, Kala Mandir, Wazirabad Chowk, Dena bank, Juna Mondha ते बरकी चौक अशी गेली.
ईद ए मिलाद सणानिमित्त आज निजाम कॉलनी श्रीनगर येथून मुस्लिम बांधवांची मिरवणूक शहरातून I T I Chowk, Shivajinagar, Kala Mandir, Wazirabad Chowk, Shivaji पुतळा, गांधी पुतळा, महावीर चौक, देना बँक, जुना मोंढा व बरकी चौक अशी ही मिरवणूक शहरातून गेली आहे. वाहनधारकांना व नागरिकांना वाहतुकीचा त्रास होऊ नये यासाठी मिरवणूक मार्गावरील वाहतूक टप्प्याटप्प्याने वळविण्यात आली होती. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हची बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित चौथे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी आज ताज पाटील कार्यालय नांदेड येथे शहर व जिल्ह्यातील संत साहित्याचे अभ्यासक, उपासक, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच समाजातील मान्यवर मंडळींची बैठक आयोजित केली होती. परिषदेचे अध्यक्ष श्री विठ्ठल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित चौथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी आज ताज पाटील कार्यालय नांदेड येथे नांदेड शहर व जिल्ह्यातील साहित्यिकांचे अभ्यासक, उपासक, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच समाजातील मान्यवर मंडळींची बैठक परिषदेचे अध्यक्ष श्री विठ्ठल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज संपन्न झाली.
ही जी संतांची भूमी आहे मराठवाड्याच्या आठ जिल्ह्याची, या भूमीमध्ये वारकरी संप्रदायासाठी योगदान दिलेले कर्तव्यदक्ष किंवा असे त्यागी मनोवृत्तीचे जे सत्तर वर्षाच्या वरील ज्येष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार असतील किंवा मृदुंगवादक असतील, अभंग गायक असतील, अशा मंडळींचा सत्कार करण्यासाठी त्यांना वारकरी विठ्ठल पुरस्कार दिला जातो.
सदर बैठकीत संमेलनाच्या यशस्वीतेसाठी या क्षेत्रातील स्थानिक मान्यवरांची स्थानिक समन्वय समिती गठीत करण्यात आली. तसेच संमेलनामध्ये होणाऱ्या विविध कार्यक्रमांतर्गत परिसंवाद विभागामध्ये संत साहित्य आणि आंतरभारती, संतांची जीवनसृष्टी आणि समाजसेवा, संत साहित्यातील संवाद तत्व, संत साहित्यातील विज्ञान विचार, संत साहित्याचा सामाजिक व सांस्कृतिक प्रभाव, संत साहित्यातील स्त्रीदर्शन, शीख मराठा अनुबंध या सात विषयावर परिसंवाद आयोजित केला जाणार आहे. तसेच भजन भारुडाचे कार्यक्रमही होणार आहे. संमेलनाच्या निमित्ताने उद्घाटनाच्या दिवशी भव्य अशा दिंडी स्पर्धेचे आयोजन केले जाणार असून प्रथम क्रमांकास एकवीस हजार रुपये व स्मृतिचिन्ह, द्वितीय क्रमांकास पंधरा हजार रुपये व स्मृतिचिन्ह, तृतीय क्रमांकास अकरा हजार रुपये व स्मृतिचिन्ह व उत्तेजनार्थ पाच हजाराची पारितोषिके देण्यात येणार आहेत. मराठवाडा विभागातील व नांदेड जिल्ह्यातील वारकरी संप्रदायामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या सत्तर वर्ष पुढील ज्येष्ठ स्थानिक मंडळींना वारकरी विठ्ठल पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे, असे परिषदेचे अध्यक्ष श्री विठ्ठल पाटील यांनी सांगितलं आहे. तसेच बैठकीमध्ये दिंडीची सुरुवात व दिंडीचा मार्ग, महिला मंडळांनी सहभाग इत्यादी विषयावर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीस नांदेड शहर व जिल्ह्यातील दत्तात्रय महाजन या कार्यक्रमात स्वागत अध्यक्ष म्हणून खासदार अशोक चव्हाण, प्रमुख पाहुणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल, प्रमुख अतिथी म्हणून पालकमंत्री नांदेड दिवाकर रावते यांची उपस्थिती लाभणार आहे.
नांदेड महानगरपालिकेच्या शिवाजीनगर पोटनिवडणूक प्रभागात आपल्याला अनेक समस्या पाहायला मिळतात. त्यापैकी अत्यंत महत्त्वाची समस्या म्हणजे या प्रभागामध्ये घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे येथील मतदारांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे.
नांदेड महानगरपालिकेच्या शिवाजीनगर पोटनिवडणुकीत वीस उमेदवारांनी माघार घेतली, त्यामुळे आता निवडणुकीच्या रिंगणात आठ उमेदवार शिल्लक राहिले आहेत. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक ब हा प्रभाग मोठ्यांचा प्रभाग क्रमांक म्हणून ओळखला जातो आणि या मोठ्यांच्या हक्केवर असलेल्या आंबेडकर नगरात अनेक समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. शिवाजीनगर प्रभागात महत्त्वाची समस्या आहे कचऱ्याची. या भागामध्ये कचऱ्याचे ढिगारेच्या ढिगारे आहेत. सगळीकडे घाणच घाण पाहायला मिळेल. या कचऱ्याच्या घाणीमुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. लहान मुलांना या रस्त्यावर पडलेल्या कचऱ्यामुळे वावरताही येत नाही.
नाल्या गच्च झाल्या, डेनीचा इतका लेकरं वास व घेऊन घेऊन इतके बिमार पडायलेत की नाही, आमचे लेकरं दवाखान्यात ऍडमिट आहेत. बोलून बोलून तुम्हाला काही समजना झाले, असं कदरून गेले, असं वाटायला जीव द्यावा कुठं जाऊन या नाल्यानं आणि या पाण्यानं. दुरून दुरून पाणी आणावं लागायला आम्हाला, त्यांना काय लागलं हे करायला.
पोटनिवडणूक आहे. आता नगर नगरसेवक आमच्याकडे पाया पडत येतील की आम्हाला मतदान करा. आम्ही काय म्हणून मतदान करावं त्यांना? आमच्याकडे कोणी बघत नाहीत, मतदान घेतात आणि परत जातात. का आम्ही एवढे बेकार पडलेले आहोत का? तुम्ही चांगले एरियात राहता, तुम्ही चांगले आहात आणि आम्ही काय बेकार वस्तीमध्ये राहतो, बेकार आहोत का आम्ही?
आता जर नगरसेवकाला मतदान आमचं पाहिजे असेल तर आमचे सुखसुविधा सगळ्या आम्हाला द्यावं, नळाचं पाणी द्यावं, आमच्या ड्रेनेज लाईन साफ करून द्यावं आणि नाले आमच्या सगळ्या क्लिअर करून द्यावं, तर आम्ही मतदान देतो, नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत.
लहान मुलांना या कचऱ्यावर होणाऱ्या डासामुळे वेगवेगळ्या साथींच्या रोगाला आमंत्रण मिळालंय. येथील अनेक लहान मुलांना रोजच दवाखान्यात न्यावं लागतं. या प्रभागाची आता निवडणूक होणार आहे. आता तरी या मतदारांच्या समस्या सुटतील का यावर प्रश्नचिन्ह कायम आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. आज बावरीनगर येथे अठ्ठावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेची सुरुवात. ईद ए मिलाद निमित्त आज निघाली मुस्लिम बांधवांची मिरवणूक. सात फेब्रुवारीपासून अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाची सुरुवात. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये घाणीचे साम्राज्य. याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.